आज आपण विवाह या विषयाबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात वेळेवर विवाह न होणं हे खूप पेनफुल गोष्ट असते. म्हणजे आपलं खूप चांगलं शिक्षण आहे, आपल्याकडे बाकी सगळी एस्टॅब्लिशमेंट आहे, फ्लॅट आहे, बाकी आपलं सगळं बँक बॅलन्सपासून सगळ्या गोष्टी ओके आहे आणि दिसायलाही आपण अनुरूप आहे, तरी पण आपली कोणाशी पत्रिका जुळत नाही. कधी आपण समोर पत्रिका पाठवतो तो समोरच्या स्थळाचा निरोप येत नाही, किंवा दोन्ही बघावगी झाल्यावर गुणमिलन होत नाही, किंवा आपलं जुळलं सगळं तर घरच्यांची काही अडचण येते, किंवा एकमेकांच्या स्वभावाबद्दल अडचण येऊन विवाह हा वेळेवर होत नाही आणि त्यात दिरंगाई घडत जाते. तर या गोष्टी बऱ्याचशा तुमच्या जन्मकुंडलीवर पण आधारित असतात. तर या जन्मकुंडलीत कुठले दोष असतात की ज्यामुळे आपला विवाह होत नाही त्याची सखोल चर्चा आज आपण करू, आणि त्याचबरोबर या दोषाचं निराकरण आपल्याला कसं करता येईल की जेणेकरून आपल्या या अतिशय महत्त्वाचा जो गोष्ट आहे आपल्या आयुष्यातली विवाह, ती वेळेवर कशी होईल ते आज आपण बघू. तर बऱ्याच ज्योतिष किंवा बरेच तुम्ही व्हिडिओ ऐकता की विवाह वेळेवर न होण्याला मेन त्यांचं कारणीभूत ते शनी ग्रहाला समजतात आणि त्याचा सप्तम स्थानाशी काही संबंध असेल असं ते सांगतात. पण आम्ही बऱ्याच कन्सल्टिंगमध्ये बघितलं, बऱ्याच वेगवेगळ्या एवढ्या वर्षात पत्रिका जी आम्ही कन्सल्ट केल्या किंवा त्याचा अभ्यास केला, त्यावरनं एक गोष्ट प्रकर्षाने मी सांगू इच्छितो की विवाह स्थानाचा जो सातव्या स्थानाचा आणि शनी ग्रहाचा काहीही दुष्परिणाम या विवाह विलंब होण्यास होत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, विवाह वेळेवर न होणं, त्याला सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे की राहू आणि केतू हे जे ग्रह आहेत ते शनीच्या अनुराधा नक्षत्रात जर स्थित असेल तर तो आपला विवाह लवकर होत नाही. कारण की अनुराधा नक्षत्र हे मैत्रीचं आहे, आपल्याबरोबर जे सहचारिणीचं असतं, या सगळ्या गोष्टी अनुराधा नक्षत्र ठरवतं, मैत्रीपूर्ण संबंध कसे होतात. आणि त्यात राहू जेव्हा येतो तो तेव्हा आपल्याला विवाहात 100% बाधा आणतो आणि आपला विवाह विलंब विलंब म्हणजे वयाच्या 35, 36, 40 पर्यंतही अशा लोकांचे विवाह होत नाही. केतू जेव्हा अनुराधा नक्षत्रामध्ये असतो तेव्हा विवाह होऊन पण आपल्याला कुठल्याही प्रकारचं वैवाहिक सौख्य मिळत नाही, किंवा जे वैवाहिक वेगवेगळे शारीरिक सुख असेल किंवा या शरीरात बाधा आणतो.
हे सगळ्यात प्रमुख कारण आहे वेळेवर विवाह न होणं आणि वैवाहिक सुख न मिळण्याचं फर्स्ट प्रमुख. दुसरं प्रमुख कारण आहे की शुक्र आणि मंगळ याची 12व्या स्थानात जर स्थानमन्न झाले शुक्र मंगळ तरी विवाहाला बरीच अडचण येते. किंवा शुक्र हा विवाहाला खूप कारक ग्रह आहे. हा कारक ग्रह जेव्हा मंगळाच्या नक्षत्रात जाऊन पडतो तेव्हा, म्हणजे शुक्र हा मंगळाच्या नक्षत्रात म्हणजे चित्रा नक्षत्रात असेल, धनिष्ठा नक्षत्रात असेल किंवा मृगशिरा नक्षत्रात असेल तरी विवाह वेळेवर घडून येत नाही. तिसरं त्यातलं अजून एक महत्वाचं कारण आहे की जेव्हा सातव्या स्थानाचे ग्रहाचा मालक, सप्तम स्थान आहे विवाहासाठी सगळ्यात महत्वाचं स्थान आहे सप्तम स्थान, याच्यावरूनच आपण विवाह योग बघतो. याचा सातव्या स्थानाचा स्वामी ग्रह हा जेव्हा बुधाच्या नक्षत्रात जाऊन पडतो, म्हणजे अश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती या कुठल्याही एका ग्रहात तेव्हा तरी पण विवाहाला विलंब घडतो. तर आज आपण या विवाहाविषयी थोडं बोललो आहे. आपण ज्यांचा कुठल्याही या समस्या जाणवत असेल ज्याला कोणाला, त्यांनी मला आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की अशा असे जाणवतो, त्याच्यावर आपण निश्चित उपाय तुम्हाला सांगू.